नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही मी घरी बनवला आहे आंबे रस, म्हणजे त्याला बोलतात आंबे आंब्याचा रस. तर हा आंब्याचे सीझन चालू झाले की तेव्हा बनवतात, तर मी थोडा लेट व्हिडिओ बनवला आहे. तर बघूया आपण आता आंबे कस आंबेरस कसा बनवायचा. तर हे दोन आहेत मोठे आंबे. तर ह्याच्या मी साल हे आपण बटाटा सालायचं साल आहे त्याच्याने मी हे आंब्याचा साल अशी काढून घेतली. हा आंबा कडक आहे म्हणून निघाली, जर नरम असला आंबा तर नाही निघत. मग ते आपल्याला असं दाबून दाबूनच त्याचं असं काढायला लागतात. तर या दोघांची पण मी अशी साल आंब्याची काढून घेतली आहे. आता ह्याला मी काय करणार आहे, चाकूने असं कापून घेणार आहे. आंबा हा खूप असं जास्त चांगला छान पिकलेला आहे म्हणून बघा स्लाइस पटकन होत आहे त्याच्या. आता हा सगळं आपण कापून घ्यायचं आहे दोन्ही आंब्याचे. तर हा कापून घेतल्याच्या नंतर जे आपल्याला उरतात आहे ते असतात ते कोय. तर कोयला काय करायचं आहे ते मी ह्याच पाण्यामध्ये अशी धुवून घेतली आहे. असं सगळं कापून झालं का चांगली अशी याच्यामध्येच धुतली, म्हणजे काय केलं थोडं थोडं पाणी घालत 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 असं त्याचं असं चुरून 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 त्याचा सगळा रस काढलाय कोयचा. आणि हे सगळं आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायचं आपल्याला मिक्सरला. तर इथं घेतलं आहे मी मिक्सरचं भांडं, जास्त नाही टाकायचं नाही तर वरती येतो ज्यूस. मिक्सरचा मोठं भांडं असेल तर जास्त बसू शकतं. मी तर थोडाच आंबेरस केला आहे म्हणून छोटंच भांडं घेतलं आहे. हे आता आपण मिक्सरला असं बारीक करूया. तर असं मिक्सरला हे छान पहिली पेस्ट मी छान एकदम पातळ अशी बारीक करून घेतली, कुठंच त्याच्यामध्ये असं जाडसर आंबा राहिलेला नाही आहे. आणि दुसऱ्या ह्याच्यात काय केलं आहे मी, तर दुसऱ्या ह्याच्यात आपण टाकली साखर, कारण आंब्यामध्ये आपण जे पाणी आमरसमध्ये जे पाणी टाकतो मग तेव्हाच आंबा हा फिका फिका आंबरस होतो, तर म्हणून ही टाकली आहे मी अर्धी वाटी साखर. आता ह्याच्यामध्येच मी तुम्ही खाली बघू शकता असं पाणी, तर ते कोळी धुतलेलं पाणी आहे. असं मी सगळं वाटून घेतलं मिक्सरला. खूप सोपं आहे आंबेरस, एक पाच एक मिनिटातच होऊन जातो. फक्त त्याला साल काढायला उशीर होतात, नाहीतर झटपट बनतो. तर आता हे सगळं मी ह्या बाउलमध्ये काढून घेतलं आहे. हा प्लॅस्टिकचा डबा ठेवला आहे, त्यात मी सगळं हे काढून घेतलं आहे. आता सगळं मिक्सरमध्ये सगळं एवढं सगळं वाटून आपल्याला दोन फक्त दोन आंब्याचा खूप जास्त आंबेरस झाला आहे, तुम्ही बघू शकता. तर हा मी तुम्हाला दाखवते. तर ह्याच्यात आहे ना मी लास्टचं जे वाटणं वाटलं होतं मिक्सरमध्ये आंब्याचा ज्यूसची जी स्लाईस होत्या त्या त्यात ना मी थोडं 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 असं जाडसर ठेवलं. म्हणजे ते जाडसर ह्यासाठी की आपण जर असं खात राहिलो ना तर अशा दाताला छान येतात, आंब्याची टेस्ट पण येते त्याच्यामध्ये, आंबट गोड जर असं अशा छोट्या बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.
तर असा हा आपला झटपट आणि काही न टाकता बनलेला आंबेरस आहे. ह्याच्यात टाकायचे असेल तर वेलची पावडर टाकू शकता. धन्यवाद.